नमस्कार, आपण कार्वे येथे शिवाजी शामराव साळुंके, राहणार कार्वे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली, यांच्या मळ्यामध्ये यशोदा 7777 ह्या गव्हाच्या प्लॉटला भेट देण्यासाठी इथं आलो आहोत. सोबत शिवाजी साळुंके आपल्या सोबत हजर आहेत. यांनी पेरणी केलेल्या 1 एकर क्षेत्रामध्ये यशोदा 7777 शेवटची जिब्रेलिक ऍसिडची फवारणी दिलेली आहे. हितभर लांबड्या कुड्या आपल्याला इथं त्यांच्या हातात बघायला मिळतील. गहू ही त्याच्यात रसरशीत भरलेले आहेत. एकरी 25 क्विंटलच्या वर उत्पादन निघेल अशी साधारण सध्याची स्थिती आहे. गव्हाला पेरणीनंतर आलेली फुटव्याची संख्या अप्रतिम आहे. 3-3.5 फुटापर्यंत ह्या लेवलला गहू वाढलेला आहे. कुड्याही भरपूर आहेत, कुड्या भरलेल्या आहेत टचटचीत. शिवाय याच्यावर कुठलाही तांबेरा स्वरूपात पूर्ण प्लॉट हिरवागार आणि टवटवीत रसरशीत आहे. सोबत शेतकरी आहेत, त्यांनाही आपण विचारूया त्यांना कसं वाटलं. गव्हाबद्दल तुमचं काय मत आहे? कुड्या कशा वाटतात?
जबरदस्त पुढे आहे. गहू चांगला आहे, हे प्रत्येकाने पेरावा.
काळोखी चांगली वाटते?
काळोखी चांगले आहे.
फुटव्याची संख्या कशी आहे?
फुटवा भरपूर.
फुटवे अगदी रसरशीत भरपूर फुटवे निघाले. 8व्या 9व्या दिवशी जमिनीच्या गरजेनुसार याला देत आलेलो आहोत. तर अप्रतिम प्लॉट यशोदा 7777 गहू व्हरायटी इकडे आपल्याला पाहायला मिळत आहे. इतक्या लांब कुड्या अदर व्हरायटीच्या सहजासहजी येत नाहीत, आलेल्या दिसत नाहीत. त्या लांब कुड्यामध्ये पल्लेदार कुडी आपल्याला पाहायला मिळत आहे. धन्यवाद.